तर नमस्कार नांदेडकर, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव Deepak Rock,s. तर आज आहे माळेगाव यात्रेचा दुसरा दिवस आणि आज आहे पशुप्रदर्शन आणि श्वान विक्री. चला तर मग या ब्लॉगच्या माध्यमातून आपण बघूयात यावर्षी नांदेडच्या माळेगाव यात्रेमध्ये किती प्रकारचे घोडे आहेत आणि किती किती रेट चालेल. मी तर असं ऐकले पन्नास लाखांपर्यंतचे घोडे आहेत. चला तर व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात आपण किती प्रकारचे घोडे आहेत. चला तर मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर बघू शकतात मित्रांनो, इथं आहे घोडा प्रदर्शन, मस्तपैकी घोडा नाचायला. चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बघा आता घोडा कसा दोन पायावर उभं टाकते. हां, याला म्हणतात प्रदर्शन. नमस्कार झाला, नमस्कार. बघू शकतात मित्रांनो कसले कसले घोडे आलेत भाई इथं. आठ आठ आणि दहा दहा फुटाचे घोडे आहेत.
लाल कंधारी काळवट गटला वेटिंग चालू होत आहे.
बघू शकतात घोडा बाजार, याला म्हणतात माय घोडा बाजार.
लाल कंधारी काळवट गट.
मस्त दोन दोन पायावर नाचायलेत घोडे, लय भारी भारी घोडे आहेत मात्र. बघू शकतात, हे बघा घोडा सहा सात फुटाचा आहे. हा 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 घोड्याचा आवाज होय माय. इकडं संपूर्ण घोडे बाजार आहे, ते बघू शकतात तिकडं पलीकडं बघू शकतात मित्रांनो. इथं इथं आहे प्रदर्शन, पशु प्रदर्शन, प्राणी, आणि इथं पाणी पिण्याची व्यवस्था जनावरांसाठी. चला बघू पुढे आता. बघू शकतात मित्रांनो कसले भयानक भयानक प्राणी आले तर विकण्यासाठी. घोडे बिडे सगळेच आलेत. नंदी महाराज इकडं सगळे नंदी महाराज आहेत एका साईडला. आपण बघू शकतात मित्रांनो इथं पशु प्रदर्शनामध्ये कसल्या भयानक भयानक चिमण्या आल्यात, रंगीबेरंगी. ते मांजर आहे मस्त झोपी गेले. इकडे शुद्ध हे काय कावळा आहे वाटायले. ते बघू शकतात कबूतर, पोपट, सगळ्याच प्रकारचे प्राणी बघायला भेटतील तुम्हाला पशु प्रदर्शनमध्ये. फक्त कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. चला दाखवतो तुम्हाला. चला बघूत अजून. तर बघू शकतात मित्रांनो मस्त वेगवेगळे कुत्र्याचे पिल्ले आहेत. आहा, चावायला बघायले काऊन रे दलिंदरा. बघू शकतात कुत्र्याचे पिल्ले विक्रीसाठी आणलेले. खूप काय आता दाखवायला तुम्हाला. चला तर दाखवतो अजून पुढं पुढं. बघू शकतात मित्रांनो इकडं वेगवेगळ्या प्रजातीचे कुत्रे आहेत विक्रीसाठी आणलेले.
पवार, प्रवीण गोरख केदार, पठाण नजीर खान,
मस्त त्यांना सजवले.
हे सगळे विक्रीसाठी आणलेले आहेत, बघू शकतात.
गोविंद संभाजी नवले.
चला बघूत अजून. मित्रांनो, हे कोणतं कुत्रं आहे सांगा बरं. हे त्याचं पिल्लू आहे आणि हे बघा केवढं दिसायले, वाघासारखं दिसायले, वाघासारखं, धिपाडच्या धिपाड. लातूर. कोणताही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा बरं. बघू शकतात मित्रांनो, हे कोणत्या प्रजातीचे कुत्रं आहे, कमेंट कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा बरं. डेंजर दिसायले मात्र तोंड. इकडं बघा, हे छोटे छोटे पॉमेलियन लय भारी भारी आले तर सगळेच दाखवतो तुम्हाला. चला तर हे बघू शकतात भाई. तर मित्रांनो, पशु प्रदर्शनाला कसा गर्दा आलाय
नागेश चिखलीकर, नागेश चिखलीकर आपलं रॉट व्हीलर घेऊन, रॉट व्हीलर श्वान घेऊन स्टेजच्या समोर यायचं आहे. स्टेजच्या समोरील रिंग मध्ये आपलं श्वान घेऊन यायचंय, उपस्थित राहायचंय. जजिंग चालू झालेली आहे.
बघू शकतात मित्रांनो. चला आता तुम्हाला दाखवतो एक एक प्रकारचे प्राणी काय काय आले ते इथं. चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर बघू शकतात नांदेडकर, इथं श्वान प्रदर्शन चालू आहे. वेगवेगळे डॉगीज, रॉट व्हीलर, लॅब्रा बिब्रा, कोणकोणते डॉग आहेत की नोंदणी करायलेत. पब्लिक बघू शकतात भाई. आज घोडे बाजार, श्वान बाजार, पशु पक्षी, चिमणी भरपूर काय आले हे बघू शकतात. ज्याचे त्याचे मालक घेऊन थांबलेले आहेत. आणि इकडं पाठीमागं मॉल बघा, पशु प्रदर्शन मॉल आहे, मॉल. चला बघूत पुढे. बघा भाऊ, भाऊन इथं श्वान विक्रीमध्ये कोंबडा आणलेला आहे, कोंबडा. आता कोंबड्याची काहीतरी खासियत असेल. हे बघा इकडं कुत्रं बी आहे, कोंबडा. त्या कोंबड्याची खासियत आहे. R R R R R R चलो. तर बघू शकतात मित्रांनो, इथं एवढा गर्दा कसं काय थांबला याचं कारण इथं एक आलेल्या बोकड विक्रीसाठी, ज्याची किंमत तब्बल सांगितली जाते नव्वद लाख रुपये. पंच्याऐंशी लाखाला बोली झाली, पण यांचा रेट अजून पाच लाखांना वाढला. विचार करा, आणि त्या बोकडावर अल्ला असं नाव लिहिलेलं आहे म्हणे. तर बघूयात चला ते पंच्याऐंशी लाखाचं बोकड कसं आहे ते. चला तर बघू शकतात मित्रांनो, इथं घोडे कसे आहेत. कमीत कमी सात सात आठ आठ फुटाचे घोडे आहेत. ह्या घोड्याची हाईट बघा पांढऱ्यावाल्या. हे बघू शकतात काळा झर घोडा आहे स्पेशल.
याला म्हणतात श- माळेगाव यात्रा. असे घोडे आपल्याला नेहमी कुठे पाहायला भेटत नाही, जे की माळेगाव यात्रेमध्ये भेटतात. हे घोडा सगळ्यात डेंजर आहे पांढरावाला. साडेसात आठ फुटाची हाईट आहे त्याची. अ, घोडेच घोडे आहेत, पण सगळेच घोडे भारी दिसायलेत. चला बरं, बघू शकतात मित्रांनो, हे घोड्याची हाईट कशी आहे. साडेसात ते आठ फुटाचा घोडा आहे आणि हा विक्रीसाठी नसून फक्त दाखवण्यासाठी आणलेला घोडा आहे. बघू शकतात हाईट केवढी आहे. हे बघा, आला जवळ. हा, काय घोडा आहे बॉस, एक नंबर. बघा हाईट. हां हां याला म्हणतात घोडे बाजार. ते त्यांचा घोडा आहे म्हणून त्यांना काय करत नाही. कसलं भारी वाटायले पण. चला बघूत अजून पुढे. तर बघू शकतात मित्रांनो, आज हजार एक तरी घोडे असतील. हे बघू शकतात, पूर्ण घोडेच आहेत. हे बघू शकतात घोडे. आज घोड्यांचा बाजार आहे मेन. हां भैया भैया ठाकूर बघा, लोहार गल्ली, इतवारा रोड, नांदेड. अरे बापरे, आपले नांदेडचं ओघ माय नांदेडकर. भैया ठाकूर यांचा घोडा आहे नांदेडचा. आपण नांदेडकर. चला बघूत अजून पुढे. तर बघू शकतात मित्रांनो, आज आहे दुसरा दिवस माळेगाव यात्रेचा आणि आज आहे पशु प्रदर्शन व श्वान प्रदर्शन. म्हणजे आज अ, घोडे विक्रीचा मेन बाजार आहे. तर आज एवढ्या प्रजातीचे वेगवेगळे मोठमोठे हायटेड लाखोचे घोडे आज आलेले आहेत मार्केटला. चला आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात किती प्रकारचे घोडे आपल्याला पाहायला मिळतील ते. हे संपूर्ण बघू शकता, तिकडं मोठ्या घोड्यापासून ते लहान पिल्ल्यापर्यंत आणले. तर आता बघू त्याच्यात कोणकोणते काही नावही राहतात, त्या नावांचे घोडे बघूत. ऐश्वर्या, करिश्मा, गोविंदा, अजय देवगण. चला बघूत, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, मग पुढं जाऊ. ता.
तर बघू शकतात मित्रांनो, ते तिकडे चालू आहे श्वान विक्री आणि इकडं हॉटेल, ढाबे, सगळे जेवणाची व्यवस्था. माळेगाव यात्रा प्रयागराजपेक्षा कमी नाही भाई. हां हां दक्षिण भारतातली सगळ्यात मोठी यात्रा म्हणजे माळेगाव यात्रा. उग्न माय म्हणतात आंघोळ करायचं टेन्शन आहे, इथंच आंघोळ करा. हे बघू शकतात इकडं हॉटेल वगैरे, फुल पब्लिक आहे. आज दुसरा दिवस आहे, दुसऱ्या दिवशी तेच प्रतिसाद आहे जे की पहिल्या दिवशी होता. हे बघू शकतात पाण्याचं, इकडं बरेच जण आंघोळ करायलेत. आपण करणार नाही, करून आलो, पण मस्तपैकी बरेच जण पाण्याचा आनंद घ्यायले. किती खोल आहे माहिती नाही, त्याच्यामुळे माहीत नसणार आहे ना तर जाऊच नाही. चलो बघू पुढे काय काय.